केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, आता त्यांना पूर्वीपेक्षा मिळणार जास्त लाभ. खूप खूप स्वागत आहे तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात पुन्हा एकदा वाढ होणार आहे. एक जुलै दोन हजार चोवीसपासून पुन्हा लागू होणार आहे. सरकारने चार जानेवारीला दर वाढवला होता, आता तो पन्नास टक्क्यांपर्यंत वाढला आहे. आम्हाला माहीत आहे की याचा लोकांना किती फायदा होईल. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगितली आहे. जुलैमध्ये कर्मचाऱ्यांसाठी डी एमध्ये मोठी वाढ. चार जानेवारीला केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ करण्यात आली होती. त्यानंतर जुलैमध्ये पगारात पाच टक्के वाढ केली तर सध्या पंचावन्न टक्के वाढ होणार आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना ही माहिती मिळत आहे की महागाई भत्त्यात पुढील वाढ जुलैमध्ये होणार असली तरी ती सप्टेंबरमध्ये होऊ शकते. गेल्या वर्षीचा रेकॉर्ड बघितला तर सप्टेंबरमध्ये ही वाढ जाहीर केली जाऊ शकते, परंतु त्याचवेळी जुलैमध्ये अंमलबजावणी केली जाईल. आता नवीन अपडेट समोर येत आहे की कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन बहाल केली जाईल, कारण नवीन नियमानुसार कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळणे बंद झाले आहे. तर पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.